नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून जत तालुक्यामध्ये विधान परिषदेचे आमदार व महाराष्ट्राची मुलुक मैदान तोप माननीय गोपीचंद पडळकर साहेब या दुष्काळी पट्ट्यामध्ये विशेषतः लक्ष दिलेलं आहे. नुकताच त्यांचा एक तालुक्याचा मॅरेथॉन दौरा झाला. त्या दौऱ्यामध्ये पंचायत समिती मतदारसंघ वाईज अनेक कार्यकर्ते त्यांच्या समवेत होते, तुम्ही पण स्वतः होता. त्या त्या मतदारसंघात कोणकोणती कामे आहेत, म्हैसाळचं पाणी आलंय का नाही, पूर्व भागातील पासष्ट गावांचा तो म्हैसाळच्या पाण्याचा प्रश्न आहे. त्यानंतर त्या गावातील जी वेगवेगळी विकास कामे आहेत, गावातील रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, त्यानंतर समाज मंदिर असतील, लोकांचे रेशन कार्डाची कामं असतील, जातीचे दाखले असतील, हे संपूर्ण ज्यांची ज्यांची कामं आहेत ते पडळकर साहेबांच्या माध्यमातून कलेक्ट करण्यात आलेले आहेत. तालुक्याचा दौरा त्यांचा आता पूर्ण झालेला आहे आणि नुकतंच दोन दिवसापूर्वी उमदी तालुक्याचा जिल्हा सांगली येथे पंचतारांकित एम I D C व्हावी यासाठी गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्यानंतर युवा नेते संजय तेली असतील, तुम्ही स्वतः असेल, एक दौरा केला आणि अतिशय मोठी एम I D C साधारण पंधराशे ते दोन हजार एकरवरती ती पंचतारांकित एम I D C होणार आहे. त्यामुळे या दुष्काळी पट्ट्याला एक वेगळं विकासाचं दालन आतापासून सुरू होणार आहे. या याविषयी आपल्याला काय सांगता येईल?
पहिला टी व्ही वन मराठीचं आभार मानतो.
हो.
आज तालुक्यामध्ये आज प्रचंड दु दुष्काळी असल्यामुळं या तालुक्यामध्ये असा प्रश्न निर्माण झालेलं होतं की आज पाण्याचा प्रश्न भयानक मोठं निर्माण झालेलं होतं पूर्व भागामध्ये. त्याच्यासाठी पाण्याचं टाक्या पण वाटप केलं पूर्व भागामध्ये गरजू लोकांना. प्रत्येक ग्रामपंचायतीला पूर्व भागामध्ये बऱ्यापैकी पाण्याचे टँक दिलेला आहे. आणि नंतर असं झालं की आज म्हैसाळ विस्तार योजना कडेपर्यंत पोचत नाही म्हणून हे आता हे म्हैसाळ विस्तार योजनेची पाणी फक्त तालुक्यामध्ये काही आपल्या पश्चिम भागामध्येच पाणी जास्त येतोय, त्याच्यासाठी त्याची पण त्यांनी आढावा घेतलं. आणि लोकांची आजपर्यंत तालुक्यामध्ये कुठं रस्ते नाहीत, आज बसेस जात नाही काही गावांना, आज रस्त्याची त्यांनी पाणी केली. आज तालुक्यात शेतकऱ्यांची अनेक समस्या आहेत, आज त्या समस्याचं हे केलं. आणि पिण्याचा पाण्याचा योजना त्यांनी परवा पिण्याचा पाण्याचं योजना भीमा नदीवरून हे हे आपल्या पूर्व भागासाठी पाण्याचं योजना करायला लागल्यात. सध्या त्यांच्या योजना डोक्यामध्ये चालू आहे सध्याच्याला. आणि ह्या तालुक्यामध्ये आज जत तालुक्यामध्ये पन्नास कोटी रुपये निधी त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये दिलेला आहे. आणि अजून सुद्धा निधी त्यांनी प्रत्येक गावामध्ये काय काय अडचणी आहेत, आज आज माझा बिळूर जिल्हा परिषद गट असेल, उमदी असेल, संख असेल, मोचंडी असेल, प्रत्येक इकडं शेगाव भाग असेल आणि ह्या भागामध्ये रस्त्याचा प्रचंड रस्ता फुटलेले आहेत आणि काही मुख्यमंत्री सडक योजनामध्ये रस्ते होती, त्या रस्त्याचा पण नादुरुस्ती झालेला आहे, कुठं पूल तुटलेले आहे. ह्याच्यासाठी काही गावामध्ये पिऊन ब्लॉक बसवायचे आहे, कुठं पाण्याचं प्रश्न आहे. ह्याच्यासाठी प्रत्येक गावाची आम्ही प्रत्येक तालुका पंचायतमध्ये जाऊन प्रत्येक अठरा पंचायत समिती गटामध्ये जाऊन सगळ्यांची सर्वे केलं
कसा झाला दौरा? एकंदरीत लोक कसं प्रतिसाद दिले काय?
आणि परिस्थिती एकदम चांगल्या पद्धतीने दिलं. माणसं पण गोपीशेठच्या वरती प्रचंड प्रे प्रेमानं येत होती आणि भावना व्यक्त करत होती सगळेजण आणि प्रत्येकांची भावना पण त्यांनी जाणून घेतली आणि प्रत्येक गावामध्ये जत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये फंड देणार आहे आणि ह्या गावात असं फंड दिलं नाही असं त्यांचं राहणार नाही. प्रत्येक गावातला फंड द्यायचं त्यांनी हे पण केलेलं आहे. आता पावसाळा अधिवेशनमध्ये आपल्या जत तालुक्याचे काही प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे आणि काही रस्त्याचा प्रश्न आहे आणि आज हे भरपूर आज तहसील ऑफिसला भरपूर का कामाची आज तुम्हाला सुद्धा माहित आहे तहसील ऑफिसमध्ये काय चालतं. हे सगळ्या ह्या प्रश्नावरती उद्या पावसाळ्या अधिवेशनमध्ये हे मुद्दा उपस्थित करणार आहे. आणि आज प्रचंड जत तालुक्यावरती त्यांचं प्रेम आहे आणि आणि त्या प्रेमापोटी त्यांनी आज प्रत्येक गावाची प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांची सगळी त्यांनी जाणून घ्यायला लागले. आज तालुक्यामध्ये प्रचंड त्यांचं एक गोपीशेठ म्हटलं की गोपीचंदच्यावरती प्रत्येक एकच छंद गोपीचंद हा तालुकाभर पोरा छोट्या पोरापासून मोठ्या पोरापर्यंत प्रत्येक समाजाची माणसं आणि बारा बलुतदार त्यांच्या पाठीशी लागलेले आहेत आणि त्यांनी स सगळ्यांची कामं हे केले. आता येत्या काही दिवसामध्ये कामं सगळीकडे तालुक्यामध्ये कामं चालू होऊन दिसेल. आज मी असेल, संजूअण्णा तेली असेल आणि बोरामणी साहेब असेल, आज आकारामदादा मासाळ असेल, आज आपल्या बिळूच्या प्रत्येक नेत्यांना नेत्यांना भेटून त्यांनी प्रत्येकाची हे मानून घेतलेलं आहे आणि तो माणूस प्रचंड आपल्या तालुक्यावरती प्रेम करायला लागले. आणि
तुमच्या दौऱ्यामध्ये भाजपचे नेते कोण कोण होते?
भाजपचे नव्हते, आकारामदादा होतं आणि प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटात त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सगळेजण गोळा होत होते आणि तालुकाभर आम्ही पूर्ण दौरा केलो. आम्ही संजूअण्णा हे सगळे आपली टीम, सगळे आपले जो काय गोपी गोपीचंदची टीम होती आणि भाजपचे पूर्ण कार्यकर्ते आणि नेते मंडळी सोबत होतो. प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटात गेले की त्यांचे मान सन्मान होत होते आणि माणसं पण इतकं उच उच हे दिलं की हा प्रसिद्ध जोरात होता.
उत्स्फूर्त प्रतिसाद होता. हां, एकंदरीत किती निधी दिला आतापर्यंत गोपीचंद साहेबांनी?
गोपीचंदना गोपीचंद साहेबांना आजपर्यंत पन्नास कोटी रुपये सध्याच्याला निधी दिलेला आहे आणि पुढे आराखड्यामध्ये पकडलेला आहे. हे पावसाळा अधिवेशन हा पावसाळा अधिवेशन झालं की प्रत्येक गावात त्यांची निधी पोहोचणार.
प्रस्तावित आहे. हां, अजून काय व्हिजन आहे त्यांचं तालुक्याच्या विकासासाठी?
आज तालुक्यामध्ये जो काय आता आपला तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी तालुका जो काय आहे ते तालुका मतदारसंघ आहे, ह्या तालुक्यामध्ये प्रचंड तालुका आपला पाठीमागे पडलेला आहे आणि ऊसाची कोयता ह्या आपल्या शेतकऱ्यांच्या हातातनं गेलेला नाही.
मतदारसंघ.
त्यांचा एकच ध्येय आहे की ह्या जत तालुक्यातले शेतकऱ्यांच्या हातातनं ऊसाचे कोयता बाजूला जावं आणि शेतकरी आज आपल्या पायावरती मजबूत उभी राहावं. आणि आज तालुक्यात अशी विषय झाला की काही बँका, काल आंदोलन पण झालं सांगलीमध्ये, तुम्ही बघितलं, आणि असं बँकेचा प्रश्न आहे, काही महिला बचत गटांची प्रश्न आहे, हा वसुली चालू आहे, त्याच्याबद्दल गोपीचंद साहेबांनी भरपूर त्याच्यावरती लक्ष दिलेलं आहे.
हां हां हां. वसुली चालू आहे जोरात.
आणि काही छोटं मोठं काम असू दे, त्यांना एक कॉल केलं की कुठला पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, तिथल्या तिथं कामं व्हायला लागलेच आहे. त्याच्यासाठी गोपीचंदच्यावरती प्रचंड प्रेम आहे लोकांचे.
नवीन काय व्हिजन आहे तालुक्यामध्ये?
नवीन विकास कामं, पाण्याचं मेन विस्तारित योजना.
कुठले विकास कामं घेणार आहेत किंवा हां, म्हैसाळ पाण्याचं अजूनही पासष्ट गावाला पाणी नाही वरणाच्या.
हो, आज पण आम्ही वर्णालेला गेलेलो होतो, ब्रह्मानंद पडोळकर साहेब आलेले होते.
हां.
आज पण त्यांनी गोपी शेटना आज फोन केला आणि हे हिडवे कॉन्फरन्स आज मिटिंग झाली.
हम्म, हम्म,
आज ते मिटिंगमध्ये असं झालं की जो काय आता पावसाळ्याची पाणी चालू आहे, कर्नाटकामध्ये पाणी वाहून जात आहे, ते पाणी जत तालुक्यामध्ये पहिल्यांदा किती तलाव आहेत जत तालुक्यामध्ये, हे मोठी मोठी तलाव भरून द्यावं असं गोपीचंद साहेबांनी आज त्यांना आदेश पण केलं.
हम्म, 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 हम्म,
आज त्यांना आज आपलं सगळ्यांची कॉनकॉल पण झाली.
हम्म, हम्म,
कॉनकॉल होऊन त्यांनी सगळे सगळ्या अधिकाऱ्यांना आणि म्हैसाळचे सगळे अधिकारी बसलेली होती आणि ब्रह्मानंद शेठ पण होती आणि आपले तालुक्यातील काही शेतकरी होती, सगळ्यांच्या समोरच हे हे झाले की प्रत्येक तलाव हे पावसाळ्या ह्याच्यामध्ये तालुक्यात पाणी भरून शंभर टक्के देणार आहे आणि म्हैसाळचे पण साहेब लोक शब्द पण दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. तालुक्यात काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे? शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
शेतकऱ्यांचं आजपर्यंत गेले आता किती तर पुढारी होऊन गेले आणि आज कोण आज बांधावरती जाऊन ह्यांचे प्रश्न कोणच मांडत नव्हते.
हां, मांडत नाही बरोबर.
आज गोपीशेठ आठवड्यातनं बांधावरती जातात, प्रत्येकाच्या घरात जाऊन त्यांची समस्या जाणून घ्यायला लागलेत.
थेट बांधावर जातो.
आणि आज तालुक्यामध्ये पण जतमध्ये पण प्रॉपर आता उमराणी रस्त्याला वगैरे काय अडचणी ते परवा मी स्वतः जाऊन तिथं हे सगळं हे केलेलं आहे.
परवा काही रस्त्याचे जतमध्ये तुम्ही भूमिपूजन केलं, ते किती ठिकाणी केलं?
हो, साधारण एक सोळा सतरा ठिकाणी सतरा किलो तर टोटल सोळा कोटी रुपये जत तालुक्या जतमध्ये प्रॉपर जतमध्ये सोळा कोटी रुपये दिलेला आहे आणि येत्या हे अधिवेशन झाल्यानंतर आणि पण देणार आहे.
सोळा सतरा केलं.
आणि काही कामं बाकीचे राहिलेले आहेत ते कामं हे ह्याच्यामध्ये त्यांनी भरपूर करणार आहे. आणि कामं हे जत तालुक्यामध्ये आजपर्यंत आज उमदी भागामध्ये पण म्हणा, इकडं काही भागामध्ये एस टी बसेस सुद्धा पोचत नाही आणि त्या रस्ते नाही. हे सगळे त्यांनी पूर्ण अभ्यास करून या तालुक्यावरती वरती काय करावं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आज पोरांना हातात काम नाही, जत तालुक्याच्या पोरांना. त्याच्यासाठी परवा मी संजूअण्णा तेली आणि आम्ही असंच गप्पा गोष्टी हाणत बसलेलो होतो. त्या टायमाला संजूअण्णा तेली आणि हे तर उद्योग काय तर आणूया आणि आणूया म्हटल्यानंतर त्यांनी त्याच टायमाला उदय सावंत साहेबांना फोन करून आणि उदय सावंत साहेबांना पण गोपीशेठना भेटलेलं होतं, हा झालेला.
त्यांचा दौरा पण याचा झालाय हा.
आणि हे दोन हजार एकरमध्ये आज M I D C all महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी एम I D C नाही.
हा.
हे जत तालुक्यासाठी अधिकारी लोक येऊन परवा पाहणी केली आणि त्याची कागदपत्रे पण पाठपुरावा करायला लागलेत आणि ह्या दोन महिन्यामध्ये हे काम चालू होऊन जाणार आणि त्याच्यासाठी निश्चितपणे फायदा होणार.
त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे तालुक्याला.
आणि तालुक्यामध्ये आज काही नसताना दोन हजार एकरामध्ये एम I D C मोठी गोष्ट आहे. आजपर्यंत कितीतर आमदार झाले, खासदार झाले, आज जत तालुक्यावरती कोण लक्ष नव्हतं साहेब. आज एकेकाचं असं वाईट परिस्थिती आहे. मी परवा बघितलो उमदी तालुक्यातनं उमदी गावातनं त्या कडेपासून ह्या कडेला येऊस तर अख्खा एक दिवस जातोय आणि शेतकऱ्यांची एवढी हालत बेकार आहे.
दिवस
त्याच्यासाठी प्रत्येकाच्या दारात जाऊन गोपीचंद साहेबांनी प्रत्येकांची आढावा घेतला, प्रत्येकांची जो काय आहे त्यांची जाणून घेतली, कोणाच्या आरोग्याचे प्रश्न आहे, दवाखाना, हॉस्पिटल हे सगळे त्यांनी त्याच्यावरती लक्ष दिलेलं आहे. येत्या काळामध्ये अजून तालुक्यासाठी भरपूर निधी देणार आहे आणि त्यांनी परवा घावी पण दिली आणि त्यांचं जत तालुक्याला हे फुल टाइम त्यांनी द्यायला लागले. आठवड्यातनं तीन चार दिवस जत तालुक्यामध्ये फुल टाइम द्यायला लागले. कोणाची कामं पण असेल आणि ऑफिस पण मोठं आम्ही संभाजी पॅलेसपाशी ऑफिस पण ऑफिस सुरू करतोय, ऑफिसचं काम पण चालू आहे आणि काय असेल ऑफिसला पोरं असणार आहे, कोणाची कामं असेल तर पण तालुक्यामध्ये आणि ते कामं पण शंभर टक्के होणार.
सुरू करताय.
आणि सगळ्यांच्या सारखं आज करतो उद्या करतो नाही, जागेवरती बसून छोटं माणसाची जर काम असेल जागेवरती गोपीशेठना फोन करून एका मिनिटात काम मार्गी लावतोय, हा पडते जागेवरती पलते.
जाग्यावर खटका, जाग्यावर पलटी.
हे सगळ्या लोकांना कळ कळून कळलेलं आहे सगळ्यांना. त्याच्यासाठी गोपीचंदाच्या वरती प्रचंड प्रेम करतात तालुक्यातील माणसं आणि बारा बलुतदार करायला लागले, एकच समाज नाही सर. त्याच्यासाठी त्यांना उत्कृष्ट आहे सध्याच्या.
जत तालुक्यामध्ये गेल्या सहा महिन्यापासून त्यांचा जोरात सध्या संपर्क दौरा सुरू आहे. साधारणतः आठवड्यातून दोन तीन दिवस ते थांबतात. तालुक्याचा दौरा केल्यानंतर तुमच्यातल्याच भाजपची काही नेते मंडळी थोडंसं नाराज आहेत, बाहेरचे हे आहेत तिथे येतात, असे पद्धतीने सुरू आहे. काय सांगतात थोडक्यात,
साहेब ऑल महाराष्ट्राचा नेता आहे तो, कुठं पण फिरायला लागले.
ते कुठे फिरू शकते?
आज जतवरती का प्रेम आहे त्यांना बरोबर, त्यांनी खासदारकीला गेल्या टायमाला वंचित आघाडीमधून उभी होती. जत तालुका हा प्रश्न माहित आहे आणि भरघोस त्यांनी हे केली.
कारण इथले प्रश्न माहिती आहेत त्यांना.
आणि आजच येत नाही आमदार साहेब, आज दहा पंधरा वर्षापासून त्यांनी येतात. आता तर आपली मैत्री जास्त झाल्यामुळं आठवड्यातनं त्यांनी तीन चार दिवस इकडंच असतात आणि प्रत्येकांची जाणून घ्यायला लागलेत. आणि महाराष्ट्राचा नेता आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, त्यांचा शब्द येतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी उलटा करून एक नंबरपासून आम्ही गिनती करूया असा त्यांचा भावना आहे. आणि काम करण्यासाठी भरपूर इथं स्कोप आहे. त्याच्यासाठी त्यांचं एकच म्हणणं आहे की जत तालुक्यामध्ये सध्या जमिनी भरपूर आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि काही आता बँका काही लोन दिल्यात, आज बँका आज फायनान्सवाले आज शेतकऱ्यांना हे करायला लागले, ह्याच्यावरती साहेबांचं एकदम लक्ष आहे.
कोरोना तुम्ही सुद्धा बीड मतदारसंघात त्यावेळेला लक्ष देऊन तिथल्या लोकांना तुम्ही खाक्या दाखवला होता.
हो, ते महिला बचत गटासाठी सर. आणि आता सुद्धा महिला बचत गटाचे असे प्रश्न झालेले आहे की त्यांना वाली वारसदार कोणच नाही, दहा रुपये देतात शंभर रुपये वसुली करतात, असं चाललेलं आहे काही ठिकाणी. त्याच्यावरती साहेबांचं ह्याच्यावरती भरपूर चर्चा चालू आहे आणि हे काही दिवसामध्ये थांबेल साहेब सगळं.
हे होते माझ्या समवेत भाजपचे युवा नेते माननीय लक्ष्मण जखगोंड. गेल्या सहा ते सात महिन्यापासून आमदार गोपीचंद पडळकर यांचा जत तालुक्यामध्ये दौरा कशा पद्धतीने झाला आहे, किती निधी दिलेला आहे, तालुक्याचं व्हिजन काय आहे, येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये कोणकोणते प्रश्न मांडणार आहेत हे त्यांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी टी व्ही वन मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन त्यांनी आपल्याला माहिती दिल्याबद्दल मी टी व्ही वन मराठी परिवाराकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.